साहेब लहारे, वाकडी. हो, आता लग्नाचं म्हणू का?
हा, म्हणा तुम्ही.
का ग सईबाई ग बाई, निझर्ण्याच्या महादेवा बाई देवा ग देवा बाई देवा, संग पार्वती घ्यावा ग सईबाई ग बाई, माझ्या कार्याला यावा बाई यावा ग यावा बाई यावा. लिहिली पत्रिका ग सईबाई ग बाई, वाकडीच्या खंडेराया बाई राया ग राया बाई राया, संग माळसाला घ्यावा ग सईबाई ग बाई, माझ्या कार्याला यावा बाई यावा ग यावा बाई यावा, माझ्या कार्याला यावा बाई यावा ग यावा बाई यावा. लिहिली पत्रिका ग सईबाई ग बाई, निजर काय ग बाई, पत्रिका ग सईबाई ग बाई, पंढरीच्या पांडुरंगा बाई रंगा ग रंगा बाई रंगा, संग रुखमीन घ्यावा ग सईबाई ग बाई, माझ्या कार्याला यावा बाई यावा ग यावा बाई यावा, माझ्या कार्याला यावा बाई यावा ग यावा बाई यावा. लिहिली पत्रिका ग सईबाई ग बाई.
चंद्रभागा पाणी लागल वडाला, लागल वडाला, पाणी लागल वडाला. बोलती रुखमीना माझा कुंडलिक बुडाला, माझा कुंडलिक बुडाला, माझा कुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागल पायरी, भरली चंद्रभागा पाणी लागल पायरी. बोलती रुखमीना निघ कुंडलिक बायरी, बोलती रुखमीना निघ कुंडलिक बायरी. म्हणायचं कोणला?